Incoming call from Santosh Bhai identified by Truecaller.
श्रावण महिन्यानिमित्त एक महादेवाचं गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे आणि जे मग भक्तमंडळी श्रावण महिन्यामध्ये महादेवाचा अभिषेक करतात, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे श्रावण सोमवार करतात, वाटण त्याप्रमाणे मनोभावाने सेवा करतात आणि भगवंताला बेल पाहून वाहून त्या ठिकाणी अभिषेक करतात. आ आता श्रावण महिना आला, हे बेलपान वाहू शिवाला. आता श्रावण महिना आला, हे बेलपान वाहू शिवाला. देवाचे देव महादेव, हे सर्वांना आहे ठाव. देवाचे देव महादेव, हे सर्वांना आहे ठाव. किती आनंद माझ्या मनाला, हे बेलपान वाहू शिवाला. किती आनंद माझ्या मनाला, हे बेलपान वाहू शिवाला. ओम नमो शिवाय जप, हर हर महादेव. ओम नमो शिवाय जप, याने जातील आपुले पाप, याने जातील आपुले पाप. महादेवाचा अभिषेक केला, हे बेलपान वाहू शिवाला.
महादेवाचा अभिषेक केला, हे बेलपान वाहू शिवाला. म्हणून आता श्रावण महिना आला, हे बेलपान वाहू शिवाला. म्हणून गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, भगवंताच्या महादेवाच्या हे गळ्यामध्ये या रुद्राक्ष माळा, भस्म लावी आपुल्या भाळा. गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, भस्म लावी आपुल्या भाळा. म्हणून गळी धारण केले नागाला, हे बेलपान वाहू शिवाला. गळी धारण केले नागाला, हे बेलपान वाहू शिवाला. आता श्रावण महिना आला, हे बेलपान वाहू शिवाला. हा श्रावण महिना आला, हे बेलपान वाहू शिवाला. भगवंताचं वर्णन या ठिकाणी या गीतामध्ये सादर करतो. माथ्यावरी जटा भार, चंद्र हा माथ्यावर, भगवंताच्या माथ्यावरी जटा भार, चंद्र हा माथ्यावर. मुगदल मी नित्य सेवेला, बेलपान वाहू शिवाला. मुगदल नित्य सेवेला, हे बेलपान वाहू शिवाला. श्रावण महिना आला, हे बेलपान वाहू शिवाला. श्रावण महिना आला, हे बेलपान वाहू शिवाला.